धुबधुबी प्रकल्प एकोणीसशे पंच्याण्णवला ला जरी झाला असला तरी एकोणतीस वर्ष झाले अजूनही शिरवळ असेल शिरवळी जेऊर आचेगाव कणबस करजगी आलेगाव रत्नापूर इतर आजूबाजूच्या गावातील लोकांच्या पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे शेतकऱ्यांना पाण्यासाठी पिण्यासाठी पाणी नसून शेतकऱ्यांच्या होणाऱ्या हाल अपेष्टांना शासन आणि प्रशासन जबाबदार आहे तसेच अनेक शेतकऱ्यांनी प्रहार जनशक्ती पक्षाशी संपर्क साधून आपली व्यथा मांडली असता प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर अध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी प्रशासनाला चार दिवसांचा अल्टिमेट दिला अन्यथा अधीक्षक अभियंता जलसिंचन विभाग यांच्या कार्यालयाला कुलूप लावून हजारो शेतकऱ्यांसहित मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा दिला शिरवळी इंगळगी दुबदुबी प्रकल्प एकोणीसशे पंच्याण्णवला झाला असून एकोणतीस वर्ष पूर्ण झाले एकोणतीस वर्ष पूर्ण झालेलं असतानासुद्धा शिरवळ असेल हिंगळी असल जेऊर असल, असल आचीगाव कणबस करजगी या गावांना अजूनसुद्धा पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे वे वेगवेगळे कलेक्टर ऑफिस असल प पाणी प्रकल्प असेल सिंचन भवन असेल यांना पत्र देऊन सुद्धा आज तागायत त्यांनी कुठल्याही पद्धतीचा शेतकऱ्यांचा जे काही पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवलेला नसून प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज मी सर्व शेतकऱ्यांनी दिलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने आदरणीय कलेक्टर साहेब असतील जलसिस सिंचलन जलसिंचन विभागाचे अधीक्षक अभियंता बागडेसाहेब साहेब असतील साहे यांना प्रहारच्या माध्यमातून मी इशारा देतो जर चार दिवसात संबंधित तलाव भरून उर्वरित जे वॉटर आहे ते या दुबधुबी तलावात जर पाणी शेतकऱ्यांना मिळालं नाही शेतात ज तलावामध्ये जर पाणी जमा झालं नाही तर ए सी साहेब यांच्या ऑफिसला मी कुलूप लावून हजारो शेतकऱ्यांसहित मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याचा इशारा या माध्यमातून देत आहे जेणेकरून शासन तर म्हणते की बाबा शेतकरी हा आपल्या पाठीचा कणा आहे शेतकरी आपल्या पाठीचा कणा आहे असं म्हणत असताना जर शेतकऱ्यांचे असे जर हाल होत असतील तर याला जबाबदार शासन आणि प्रशासन आहे मग प्रहारने आंदोलनाचा इशारा दिला की त्या माध्यमातून तुम्हाला माहिती आहे मग मा प्रहार कसल्या स्टाईलने आंदोलन करतं जेणेकरून मी तुम्हाला चार दिवसाचा चार दिवसाचा अल्टिमेट देत आहे आदरणीय कलेक्टर साहेब असतील ए सी आय अधीक्षक अभियंता बागडे साहेब असतील यांना नम्र विनंती करतो की संबंधित गोष्टीसाठी चार दिवसात आपण पर्यायी मार्ग काढावा अन्यथा घे झालेल्या प्रकारास हजारो शेतकऱ्यांसहित झालेल्या प्रकारास आपण स्वतः जबाबदार असतील धन्यवाद